राजकारण राहिलं नाही, आमच्या इकडे राजकारण झाले. हे सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह, धर्माचं काम, याच्यात राजकारण जास्त उभं राहिलं. मी महाराष्ट्रातला परखड बोलणारा वक्ता आहे, पाच राज्यात कीर्तन करतो सज्जनाव. ही धाडी अफजल खानाची नाही, ही शिवरायांच्या मावळ्याची धाडी आहे. लक्ष देऊ का मी काय सांगणार आहे तुम्हाला. अतिशय समर्पक भूमिका अभंगाची कीर्तनातून मांडणार. मी या ठिकाणी थोडा विषयाला स्पर्श केलेला आहे, मंदिरावर बोलणारच आहे. सांगायचं तात्पर्य काय, युगायुगातून काही युगप्रवर्तक माणसं जन्माला येतात, ते कुलाचा, ते गावाचा आणि ते तालुक्याचा, जिल्ह्याचा, राज्याचा खऱ्या अर्थानं उद्धार करतात. आणि मला असं वाटतं ते व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय साहेब आहे. साहेबांच्या अनुषंगाने एक फोन आला आणि मी लगेच सेवा घेतली. सांगू का, कीर्तनकार उलटी सेवा घेतच नाही. एवढ्या लांब येऊन मला सांगा ना, रात्रभर प्रवास आहे आणि आज कीर्तन झालं परत प्रवासाला जायचं, आज हजार बाराशे किलोमीटरचा डबल प्रवास करायचा आहे, एवढं सोपं आहे का गणित? पण खऱ्या अर्थानं कीर्तनकारांचंही भाग्य आहे, साहेबांनी या ठिकाणी बोलवं, लक्ष देऊन ऐका, त्यांनी बोलवलंय आणि या मंडळीने मला कुणीच नाव घ्यायला लावलं नाही. मला याचा खूप आनंद वाटला. नाही तर काय होते साहेब, आम्ही गावोगावी गेलो लोक आम्हाला म्हणतात महाराज कीर्तन थोडं बाजूला ठेवा पण आमचे नाव घ्या. आदरणीय रामदास वळसे पाटील असते, खऱ्या अर्थाने त्यांनी संपर्क साधला. त्यांनी फार या ठिकाणी मला कुणीच काम नाही सांगितलं साहेबाचं, आम्हाला माहितीच काम, मी ह्या जिल्ह्यात आहे, लांबचं नाही लक्ष नाही का. आणि म्हणून मला असं वाटतं सामाजिक क्षेत्रात मोठं कार्य आहे, समाजकार्यात मोठं कार्य आहे, धर्मकार्यात मोठं कार्य आहे आणि शैक्षणिक क्षेत्रात, सहकार क्षेत्रात, या अनेक क्षेत्रात खऱ्या अर्थानं मोठं कार्य केलं. तुका म्हणे का मरणाची खरे आणि उत्तम चिन्ह कीर्ती मागे. माणसाने असं जगावं की आपण गेल्यानंतर किमान शंभर वर्ष आपण लोकांच्या हृदयात जिवंत राहावं. जिंदगी मिलना ये भाग्य की बात है, मृत्यु होना ये समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में जीवित रहना ये किए हुए कर्मों की बात है. जगायचं कशासाठी? तर लोकांच्या हृदयात घर करण्यासाठी. मग महाराज किडे मुंग्या पण जगतात, त्यांच्यातून आपल्या जगण्यात काहीतरी फरक आहे ना. लक्ष देऊन ऐका, पैसा म्हणजे सर्वस्व नाही, माणसाची प्रतिष्ठा, त्याचं नाव शिल्लक राहिलं पाहिजे गेल्यानंतर. कबीरा कहे जब हम दुनिया में आए. मला असं वाटतं आपण गेल्यानंतर किमान पन्नास वर्ष आपण लक्षात राहिलं पाहिजे लोकांच्या. लक्ष नाही का? हे कार्य कशासाठी सांगतोय? राजकारण हे सुंदर समाजकारण आहे, त्या दृष्टीने पाहता आलं पाहिजे. आम्ही एखाद्या गावात तुमच्या मध्ये कीर्तन दोन तास चांगलं करू शकतो, पण तुमच्या भागाचा विकास आमच्या हातात आहे का? नाही नाही. आम्ही दोन तास कीर्तन करायचं, पक्षी अंगणी उतरतील ते का गुंतवली राहती, वस्ती कर वस्ती आला प्रातकाळी ध्वनी गेला, जैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. ऐका सज्जन हो, आम्ही दोन तास कीर्तन चांगलं करू शकतो, पण तुमच्या भागाचा विकास आमच्या हातात नाहीये. लक्ष देऊन ऐका, सांगायचं तात्पर्य काय? म्हणून मला असं वाटतं जो तो व्यक्ती तो तो व्यक्ती त्या त्या भागासाठी निर्माण झालेला आहे. विषय साहेबांच्या पक्षाचा नाही, माणूस चांगला आहे ना, मग त्याच्या पाठीमागे आम्ही उभं राहिलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. तुम्हाला माहितीये का, आपला हिंदू धर्म फार मोठा आहे, पण हिंदू धर्माच्या अजून एक शोकांतिका आहे, आपली माणसं पुढे जाताना आपल्या माणसाला कधी देखवली नाही आजपर्यंत, कधीच नाही. आता मी कीर्तनकार आहे ना, म्हणजे तुमच्या गावात किती मला तुम्ही रिस्पेक्ट दिला, माझ्या गावात गेल्यानंतर चार जण मला नावच ठेवणार त्यातल्या त्यात बाप खिले बघा, लय म्हणजे लय बाय आली उपकारीची होऊन देत नाही शेवटपर्यंत, कधीच नाही. काय होतं, आपल्या माणसाचं वर्चस्व आपल्या माणसाला कधीच सहन होत नाही. आणि पण मला काय म्हणायचंय, एक माणूस पुढे गेला तर अख्खा भावकीचा उद्धार आहे. लक्ष नाही का सज्जन हो, अहो नाव आहे नुसतं वळसे पाटील नाव आलं तर थरथर कापल्यात लोक, रुबाब तयार केलाय तुम्ही. लक्ष नाही का? मी तर आडनावाचा विषय सांगत नाही, तुमच्या गावाचा विषय सांगतोय सज्जन हो. आता हे मला काय कोणी देऊन दिली का स्क्रिप्ट, का मी पाठ करून आलोय? नाही नाही, आमचं रोजचं काम आहे, आम्ही ह्याच्यावर बोललं पाहिजे. महाराज काय सांगतो लक्षात नाही का, म्हणून दोन तास चांगलं कीर्तन करू शकतो, पण तुमच्या गावचा विकास आमच्या हातात नाही. किती माणसं त्या त्या कामाला उभी राहिलेली. हे का सांगितलं तुम्हाला, माझ्या गावात गेल्यानंतर मी मी कीर्तनाला उभा राहिले एवढी लोक ऐकत नाहीत चांगले. म्हणजे काय माहिती का, तिथं पिकतं तिथं विकत नाही, असा विषय. मला असं वाटतं आपल्या माणसं, आपली माणसं आपण मोठी केली पाहिजे. आपली माणसं मोठी केल्यानंतर माणसं आपल्याला मोठी करतात गड्या. आणि अजून एक विषय सांगतो सज्जनाव, तुम्ही ऐकणारी माणसं चांगले कीर्तनकार उळून पिलेली माणसं बसले तिथं, चांगले चांगले मोठे कीर्तनकारांची कीर्तन ऐकत. लक्ष नाही का मला काय सांगायचंय, हिंदू धर्म लय मोठा आहे, पण तुम्हाला माहिती का कार्य वसाला आपल्या माणसाने आपल्या माणसाला फसवलं. धर्मवीर शंभूराजा या जगाच्या पाठीवर असा राजा नाही, पण कुणी फितुरी केली, गणोजी शिर्केने फितुरी केली तसा खमेवला होता. मी काय सांगितलं, रक्ताची नाती कामाला आली नाही शंभूराजांच्या. फार वाईट वाटलं, धर्माचं, देशाचं, समाजाचं कार्य हातात घेतलं होतं, पण शंभूराजांना फितुरी करणारा घरातलाच माणूस होता. काय वाईट वाटलं असेल गड्या, ज्या माणसांना मी मोठं केलं, ज्या माणसांना मी उभं केलं, तीच माणसं माझ्या विरोधात गेली. खरं सांगू का, सगळ्यात मोठं दुःख पराभवाचं नसतं, सगळ्यात मोठं दुःख आपण ज्यांना मोठं केलं ते आपल्या विरोधात जाण्याचं असतं.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून सांगायचं.